प्रारूप्याबाबत आपण या ठिकाणी तर पन्नास कोटी पर्यंत म्हणजे साडे सत्तावीस कोटी आपण हे केली होती पण यावर्षी पन्नास कोटीची तरतूद करावी तसेच ग्रामीण रस्ते तीस चोपन्न करता गतवर्षी अडतीस कोटीची तरतूद केली होती चालू वर्षी दादा याच्यामध्ये साठ कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे मला वाटते सध्या आपण पंचाळीस पंचाळीस कोटीची तरतूद यामध्ये केलेली आहे पण साठ कोटीची जर झाली तर बरं होईल व्यायामशाळा सत्तावीस गाल। कोटीची पन्नास कोटी करा हा सत्तावीस कोटीची पन्नास कोटी आणि तीस ची अडतीस कोटीच्या ऐवजी साठ कोटी पर्यंत करावी व्यायामशाळा व क्रीडांगण विकास यासाठी पाच कोटीची तरतूद केली पाहिजे किती गेली म्हणतात साडे कोटी काय केली क्रीडांगायन आणि याच्यासाठी पाच कोटीची तरतूद करावे काय एखादं कुठे आलं वाटले तर वाटले पण दादा पंचेचाळीस कोटी आपण दिलेले आहेत त्यामध्ये ठीक वाटतंय पण अजून काय वाढता येते का बघा त्याच्यामध्ये होईल पर्यटनाला जवळजवळ चार कोटीच चा, चार कोटीच्या ऐवजी आपण पंधरा कोटीची जादाची तरतूद मला वाटतं केलेली आहे या सगळ्या गोष्टीवरती जरा थोडस विचार झाला तर बरं होईल नाही पर्यटनाला आपण वाढवतो पा पा है। है ते वाढवायला नाही बाकीच्या ह्याच्यावरती डीपीचे वगैरे सगळ्यांचं म्हणणं आहे की प्रामुख्याने जलसुविधा एमएससीबी एमएसीबी मध्ये दादा डीपी ला पैसे मामा जास्त मिळाले तर बरं पडत

कुठल्या कुठल्या हेडला किती वाढवते बघूया पण सगळ्यांचं म्हणणं की जनसुविधा महावितरण व्यायाम जनसुविधा रस्ते व्यायाम चार क्रीडांकन चा वापर आणि महावितरण महावितरण थोडस